निवडणुकीत दिलेल्या वचनाची पूर्तता करत राधानगरी ग्रामपंचायतीनं गावात स्वच्छता राखण्यासाठी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घंटागाडीचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी घंटागाडीचं पूजन लोकनियुक्त सरपंच सविता राजाराम भाटळे यांच्या हस्ते करण्यात आलं. राधानगरी ग्रामपंचायत 15व्या वित्त आयोगातून गावात स्वच्छता राखण्यासाठी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घंटागाडीचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी लोकनियुक्त सरपंच सविता राजाराम भाटळे यांनी सांगितलं की निवडणुकीत दिलेल्या वचनांची पूर्तता करत सन 23-24मध्ये असणारी पाणीपट्टी 1200 वरून सन 24-25मध्ये ती कमी करून 1000 रुपये करण्यात आली. तर गावातील सतत साठणारी घाण दूर करण्यासाठी गावात घंटागाडी आणण्यात आली असून गुढीपाडव्यापासून गावातील घाण बाहेर टाकून गाव स्वच्छ नियमित वेळेवर होणार असल्याचं सांगितलं. कार्यक्रमास आघाडी प्रमुख बिद्री कारखान्याचे संचालक राजाराम भाटळे, तंटामुक्त अध्यक्ष आनंद पवार, उपसरपंच दिनकर कुंभार, संजय मुरगुडे, DS Kamble, Rutuja Mhapsekar, Supriya Chavan, Vaishali Killedar, Aruna Pawar, Priyanka Wadkar, Poonam Gurav, Vandana Phakke, Sanjay Gojare, Sachin Bhatale, Rajendra Mhapsekar, Ajinkya Wadkar, Sujit Salukhe, Arvind Pawar, Vikas Patil, Mangesh Raut, Sumit Salukhe यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
ग्रामपंचायतमध्ये आम्ही घंटागाडी आणलेली आहे. दिलेलं वचन आम्ही पूर्ण केलेलं आहे. पाणीपट्टी, त्याचबरोबर पाणीपट्टी आम्ही 1200 रुपयाची 1000 रुपये केलेली आहे. दिलेलं वचन आम्ही पूर्ण केलेलं आहे.